नमस्कार.
कोकणामध्ये सध्या आता म्हणजे शेतीचं प्रमाण एक कमी आहे सर, तर या शेतकऱ्यांनी थोडा प्रोटेक्ट केलं पाहिजे की सगळ्यांनी शेती केली पाहिजे.
मोठे ना. हां.
त्याचनुसार शेतीमध्ये असं एक फायदा आहे की आपण बघावं तेव्हा सगळे मुंबईला जातात वगैरे ते असतात ना, तर त्यापेक्षा शेती केलेलं काय वाईट आहे ना.
कृषीच्या माध्यमातून
आता ते काही जण वगैरे कामात कामधंद्यासाठी वगैरे गेले असतील मुंबईच्या ठिकाणी, तर त्यांनी इकडे कृषी इकडे या गावाला येऊन शेती केल्यास आपल्याला चांगल्या प्रकारचं योगदान भेटू शकतं.
मुंबई, पुणे इतर ठिकाणी.
त्यासाठी सगळ्यांनी आणि यासाठी आप आपण कोकणाच्या विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
कोकणाचा विकास. सांगा.
अ, नमस्कार. अ, कोकणातील महादेवराव शिर्के माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोम या विद्यालयातून इयत्ता अकरावी बारावीचे आमचे विद्यार्थी तसंच रिगल कॉलेज कोंडे चिपळूण इथलेही विद्यार्थी या कृषी महोत्सवासाठी भेट देण्यासाठी आलेले आहेत. खरं तर हे कोकणातलं सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं अशा प्रकारचं प्रदर्शन आहे. कोकणामध्ये कृषी विद्यापीठ असूनही अशा प्रकारचं हे फार मोठं पहिलं विद्यापीठाच्या माध्यमातून हा प्रयत्न होतोय. वशिष्ठी डेअरी मिल प्रकल्प जो आहे, या प्रकल्पाच्या माध्यमातून होणारा हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम खरंच कोकणाच्या पुढच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आजही कोकणाचा शेतकरी जो आहे हा आपला परंपरागत शेती करतो, पण ही परंपरागत शेतीला कुठेतरी लघु उद्योगाच्या माध्यमातून चालना मिळण्यासाठी, पशुपालन होण्यासाठी हे सर्व करणं अत्यंत आवश्यक आहे. खरं तर प्रशांतजी जे आहेत, यादव सर आहेत किंवा चव्हाण साहेब असतील चिपळूण पतपेढीचे, यांनी कृषी च्या माध्यमातून हा एक चांगला प्रकारचा एक पायंडा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. याच्या अगोदरही माननीय या भागाचे आमदार शेखरजी निकम साहेब, त्यांचे जे वडील होते जे निकम साहेब खासदार, त्यांच्या माध्यमातून चांगला प्रकल्प झाला होता.
गोविंदराव निकम.
पण हा आता परत कोकण पुनरुज्जीवित होण्याचा प्रयत्न करतोय आणि शेतीला जर चांगले दिवस जर आणायचे असेल तर आपण कोकणातल्या सर्व शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला आपण सहकार्य केलं पाहिजे आणि सर्व मुला मुलींनी देखील पुढे शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे. इथून डायरेक्ट मुंबईला जायचं, तिथे काहीतरी करत बसायचं आणि परत गावाकडे यायचं असं करण्यापेक्षा माझ्या सर्व विद्यार्थ्यांना देखील हे सांगणार आहे मी की त्यांनी देखील कोकणामध्ये राहून कृषीच्या माध्यमातून काही आपल्याला विकास साधता येईल का, यासाठी आपली शेती स्वतः कसली पाहिजे आणि स्वतः ती शे कसलेली शेतीच्या माध्यमातून उत्पादन घेतलं पाहिजे. मग वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आहेत, ते जर राबवलेत तर खऱ्या अर्थाने कोकणाला पश्चिम महाराष्ट्रासारखे दिवस येतील. मी या ठिकाणी आमच्या यशवंत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, आमच्या विद्यालयाच्या माध्यमातून आणि रिगल कॉलेजच्या माध्यमातून तुमच्या चॅनलला मनपूर्वक शुभेच्छा आम्ही देतो की तुम्ही महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी आलेले आहात आणि इथे येऊन तुम्ही जे काही कोकणासाठी सहकार्य करण्याची भूमिका बजावलेली आहे ही अत्यंत महत्त्वाची मला वाटते. आणि असंच हे प्रदर्शन पुन्हा पुन्हा Vashishti milk and milk product private लिमिटेडने भरवावं, जेणेकरून लोकांमध्ये ही जाणीव जागृती निर्माण होईल. माननीय नामदार साहेब वळसे पाटील साहेब या ठिकाणी आले, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि कोकणातला जो शेतकरी आहे हा समृद्ध होण्यासाठी आपण सर्वांनी एक चांगला प्रयत्न करावा, शेतकऱ्यांनी देखील चांगल्या प्रकारचा प्रयत्न करावा असं या ठिकाणी या ठिकाणी करतो. तसंच या प्रकल्पासाठी महत्त्वपूर्ण योगदान आमचं सर्व कोकणवासियांचं लाभेल अशा प्रकारची ग्वाही देतो. सर्व आलेल्या या ठिकाणच्या प्रेक्षकांचं तुमचं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जो या ठिकाणी एक नवीन जातीचा अशा प्रकारचा घोडा या राज इव्हेंटच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी अशा प्रकारच्या या जाती या ठिकाणी आलेल्या आहेत. मग शेळ्या असतील, म्हशी असतील, घोडे असतील, तर हे देखील आपल्याला शेतीला पूरक अशा प्रकारचे साधनं आहेत, ते आपण त्यांना त्यांचा वापर आपण खऱ्या अर्थाने केला पाहिजे. मला आठवतं की खानदेशमधलं धुळे या ठिकाणचं सारंगखेडा एक गाव आहे. मागे दत्त जयंतीला एक मोठी यात्रा त्या ठिकाणी भरते आणि मोठा अशा प्रकारचा इव्हेंट घोड्यासंदर्भातला होतो. सेलिब्रिटी त्या ठिकाणी येतात. तशा प्रकारे कोकणामध्ये देखील ज्या तमाम चिपळूणमधल्या ज्या काही सहकारी संस्था असतील, कृषीवर काम करणाऱ्या संस्था असतील, त्यांनी अशा प्रकारे पशुधन वाढवण्यासाठी सहकार्य त्यांनी करावं अशा प्रकारचं एक नम्र विनंती आम्ही त्यांना करत आहोत. आमची महादेवराव शिर्के माध्यमिक उच्च माध्यमिक भोम या विद्यालयाच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमासाठी, रिगल कॉलेजच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमासाठी आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमच्या चॅनलला आमच्या शुभेच्छा आहेत आणि असंच कोकणामध्ये नेहमी या.
आणि कोकणाचा जो विकास आहे तो घडवण्यासाठी तुमचं सहकार्य लाभो अशी प्रार्थना या ठिकाणी करतो. मनपूर्वक धन्यवाद.